माशाची कढी म्हटलं तर आठवण होते ती आमच्या कोकणाची. कोकणात आणि गोव्यामध्ये मासे भरपूर प्रमाणात खाल्ले जातात आणि अशी आंबट तिखट आणि चमचमीत जर कढी असेल तर काय म्हणतात, तोंडाला पाणीच सुटतं. आणि ही जी कढी आहे ना ती वाफाळलेल्या भाताबरोबर खाल्ली ना तर काय सांगू तुम्हाला, ती इतकी छान लागते ना, अशी आंबट तिखट आणि चमचमीत आणि वरून तो वाफाळलेला भात. मला तर ही कढी आहे ना वाफाळलेल्या भातासोबतच खूप छान आवडते. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीतास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया माशांचा राजा असलेला सुरमई मासा व त्याची कढी. तर त्यासाठी मी आता मार्केटमध्ये गेले आणि तिथून ना हा जो सुरमई मासा आहे तो गुळगुळीत असतो वरून आणि शेवटाला आणि डोक्याकडे एकदम टोकदार भाग असतो. आणि ही जी आमची मावशी आहे ना, हिच्याकडनं मी नेहमी मासे घेते. हिच्याकडे चांगले ताजे मासे मिळतात. आणि मासा आपण बघताना असा कडक बघून घ्यायचा आणि तो कापला ना की असं त्याच्या आतमध्ये असा गुलाबीसर दिसला पाहिजे. म्हणजे जे त्याचा जो काटा असतो तिथे काळपट असता कामा नये, म्हणजे तो मासा शिळा असतो. आणि तुकडे करताना बघा कुठेही तिचा तो तुकडा मोडला जात नाही, सरळ असा कापला जातो. याचा अर्थ हा मासा ताजा आहे. तर इथे आता हे मासे मी धुवून घेतले आणि त्याचे डोक्याकडचा भाग आणि काही भाग मी इथे फ्रायसाठी ठेवले आणि डोक्याचा भाग आम्ही कढीमध्येच घालतो, त्यामुळे कढीला छान चव येते. तर इथे आता जवळजवळ 10-12 तुकडे मी माशांचे घेतले, त्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी हळद घातली आहे. तसंच अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतला आहे. आणि हे सगळं आपल्याला लावून आहे ना मुरत ठेवायचं, त्यामुळे जो माशाला वास असतो तो वास थोडा कमी होतो. तर आता आपण हे चांगलं लावून घेऊया आणि थोडा वेळ आपण ते झाकून बाजूला ठेवूया. आणि त्याच्यानंतर आपण ह्यासाठी जी वाटण लागतं ते वाटण आपण करायला घेऊया. तर आता इथे मी जो अर्धा नारळ आहे ना, आपला ओला अर्धा नारळ ताजा मी इथे किसून घेतला आहे. त्याच्यानंतर 10-12 पाकळ्या मी इथे लसणीच्या, एक मध्यम कांदा आणि एक जरा मोठासा असा टमॅटो आणि 3 तिखट मिरच्या घेतल्या. आता बघा, ज्यांना मध्यम तिखट लागतं त्यांनी 3 घ्या, पण ज्यांना एकदम असं झणझणीत तिखट लागतं त्यांनी 4 ते 5 मिरच्या घ्या. आणि इथे आता मी कांदा आणि टमॅटो आपल्याला ह्याचं वाटण करायचं, आता ओबडधोबड कसंही चिरलं तरी चालेल, कारण शेवटी ते आपण वाटणारच आहोत. मी इथे मिरच्यांचे देठ काढून घेतले आहेत. तसंच आपण आता हे जे अर्धा वाटी आपण जे खोबरं किसून घेतलेलं ते आपण घेतलं आहे. त्याच्यामध्ये 3 आपण हिरव्या मिरच्या, टमॅटो, लसूण, कांदा घातला आणि त्याचसोबत मी 1 चमचा इथे काळी मिरी घेतली आहे आणि 1 चमचा इथे आपण जिरं घेतलं आहे. हे आता मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आणि एक मूठभर मी इथे आपली जी हिरवी कोथिंबीर देठासकट घेतली आहे. देठामध्ये ना वास छान असतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये देठ घालायचं आहे आणि ह्याचं एकदम असं स्मूथ असं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे, कारण माशाच्या कढीला ना वाटण हे बारीक केलं तर ते जे आपण मसाले घालतो ते सगळे चांगले मुरले जातात.
आणि कढीला छान चव येते. तर आता इथे मी पाव कप हे तेल घेतलं, पण ज्यांना असं एकदम तर्रीदार कढी बनवायची आहे त्यांनी अर्धा कप घ्या. मला इथे थोडंसं तेलाचा वापर कमी करायचा तर म्हणून कमी घेतला आणि अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी मेथी घेतली आहे आणि त्याच्यानंतर 3 तिखट इथे मिरच्या घेतल्या आणि त्या चांगल्या तेलामध्ये आपण परतून घेतल्या आहे. आणि त्याच्यासोबत मी आता इथे जे कढीपत्त्याची काही पानं आहेत ती पण घातली आहे. आता कढीपत्त्याची पानं मी नंतर घातली कारण ती जळू नये म्हणून. त्याच्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं ते वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचं आपल्याला इतकं परतायचं की ते हळूहळू तेल सोडायला लागेल, इतकं आपल्याला छान म्हणजे ते मसाला चांगला तो भाजला जातो आणि कढीला छान चव येते. आता इथे बघा तेल सुटायला लागलं तर ह्याच्यामध्ये मी 1 चमचा धणे पावडर घातली आणि 2 चमचे मी इथे आपली काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. आणि तसंच आपल्याला आता इथे जे वाटण आहे त्यानुसार आपण अर्धा चमचा इथे मीठ घेतलं आहे. आणि इथे ह्याला आम्ही कोकणी पद्धतीत आगूळ असं म्हणतो, म्हणजे हा कोकमाचा ज्यूस आहे. आपण जवळजवळ 6-7 कोकमं भिजत ठेवायचा आणि त्याचं जे पाणी निघतं ते पाणी ह्याच्यात घातलं तरी चालेल किंवा तुम्ही लिंबा एवढी चिंच घाला, चिंचेनेही खूप छान चव येते कढीला. पण मला ती चिंच चालत नाही म्हणून मी इथे आगळाचा वापर केला आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे जे आपण पाणी आहे, आता पाणी आपण ज्यातच आपण मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडंफार राहिलेलं असतं त्याच्यात पाणी घालून ते पाणी मी इथे वापरलेलं आहे. आणि आपल्याला जेवढं पाणी म्हणजे जेवढी तुमची कढी पातळ घट्ट, कोणाला घट्ट आवडते कोणाला पातळ आवडते, तर त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आणि आपण या पाण्याला चांगली आधी आपण जे हे मिश्रण आहे त्याला चांगली अशी उकळी आणून घ्यायची. उकळल्यानंतर आपण ह्याच्यात जे मासे मुरत ठेवलेले होते हळद, मीठ आणि लिंबू लावून ते मासे याच्यात सोडायचे आहे. आता एकदा का मासे सोडले ना की हे जास्त ढवळायचं नाही आहे, कारण ते मग नाजूक होतात आणि मग ते तुटूही शकतात. तर त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर अगदी अलगद चमचा फिरवायचा आहे, जास्त चमचा फिरवायचा नाही, नाही तर तुमच्या माशांचा घिचका होऊन जाईल. बघा किती छान आता मासाही शिजला गेला आणि त्याला तरी आली आहे. जर तुम्ही जास्त तेल घातलं असतं तर अजून त्याला एकदम तरीदार हा झाला असता. तर अशा प्रकारे ही बघा साधी सोपी मी माशाची कढी करून दाखवली, एकदम अशी छान अशी आंबट तिखट आणि चमचमीत झालेली आहे. तर तुम्हीही करून बघा आणि मी सांगितल्याप्रमाणे वाफाळल्या भाताबरोबर खाऊन बघा किती छान लागते ही कढी. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण भेटणार आहोत. तर पुन्हा भेटूया गीतास किचनमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.